हाय, हॅलो, नमस्कार. मी धनश्री पाटील, टाइम महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. झापूक झुपूक चित्रपटाचा ट्रेलर नुकताच लॉन्च झालेला आहे आणि बिग बॉस मध्ये जी सुपरहिट जोडी होती किंवा बिग बॉस मध्ये सूरजला ज्यांनी सपोर्ट केला अशी कोकण हार्टेड गर्ल ankitawalawalkar आपल्या सोबत आहे. नुकताच तिचं लग्न झालेलं आहे. खूप छान दिसतंय तुम्ही दोघं पण जण आणि sari तुझी खूप छान आहे.
Thank you, thank you so much, thank you.
तर आज तू या ट्रेलर लॉन्चला आली आहेस.
तुमचं हे ह्या गप्पा होणार असतील तर मी निघतो.
नाही, मुलींचं असतं ते.
ते मुलींचं असतं.
तर काय सांगशील, इथे आलेली आहेस आज ट्रेलर लॉन्चला?
खूप छान वाटतंय. सूरजचा जो मूवी होता, जो सगळ्यांना कळला होता ऑक्टोबरमध्ये की सूरजचा असा मूवी येतोय आणि तो आता प्रदर्शित होण्यासाठी अगदी काही दिवस राहिले, त्यामुळे खूप मस्त वाटतंय.
आणि एक क्यूट सरप्राईज म्हणजे की ह्या चित्रपटाला तुझ्याच नवऱ्याने म्युझिक दिलेला आहे, तर काय सांगाल त्याच्याबद्दल?
म्युझिक.
असं दुहेरी योग आहे.
हो, मग <laughs> तो त्याने अं, त्याचा बॅकग्राऊंड म्युझिक पण आहे आणि दोन त्याची गाणी सुद्धा आहेत आणि अं, ती खूप छान झाली आहेत, मला तरी आवडली आहेत आणि आता प्रेक्षकांनाच आवडावीत असं मला वाटतं.
मी काय सांगू म्युझिक तू सांग. तुला काय वाटतं?
म्हणजे ओव्हरऑल या म्युझिक बद्दल काय सांगा, या चित्रपटाबद्दल काय सांगशील?
अ, चित्रपट म्हणजे सूरज माणूस म्हणून काय आहे हे सगळ्या महाराष्ट्राला कळलं होतं. त्याच्यापेक्षा जास्त मला हिच्याकडून कळलं की तो कसा आहे, तो खरंच कसा विचार करतो. तर ती गोष्ट काय असेल ह्याची एक्साइटमेंट मला पण होती. पण केदार सरांनी जेव्हा मला सांगितलं की आपल्याला असं असं करायचंय, तेव्हा करण आणि मी ज्या प्रोसेसमध्ये काम करत होतो की जे सरांकडून आम्हाला येत होतं की सूरज कसा विचार करेल, त्या गाण्याचे लिरिक्स कसे असतील, मग सूरज कसा विचार करेल, तो कसा वावरतो, त्याची भाषा कशी असेल, त्या सगळ्याच प्रोसेसमध्ये केदार सरांची सोबत होती. पण मजा आली खूप की रॉ काम करायला मिळालं खूप आम्हाला.